जयकुमार गोरे प्रकरणातील पीडित महिला पुढारी न्यूजवर पाहायला मिळते. सतरा मार्चला उपोषणाला पीडित महिला बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. बदनामी सहन करणार नाही असं पीडित महिला म्हणालेली आहे. तर जयकुमार गोरे प्रकरणातील पीडित महिला बदनामी सहन करणार नाही असं तिचं म्हणणं आहे. सतरा मार्चला उपोषणाला बसणार असल्याचं देखील ती म्हणाली आहे.
एका कार्यक्रमामध्ये आमची ओळख झाली होती. त्यामध्ये तेव्हा मी कला कौशल्याचं काम करत होते. सार्वजनिक ठिकाणी ओळख झालेली होती आणि त्या त्या संदर्भातून योजना त्यांच्या तालुक्यात राबवावी अशी एक ठराविक लोकांची इच्छा होती म्हणून मी ते गाठ घेतलेली होती त्यांची. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी ते त्यांचा जो जनता दरबार भरतो तिथं त्यांना ती माहिती दिली होती स्कीमची. आणि त्यानंतर त्यांच्याकडून असे वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी त्यांना अपेक्षा होत्या माझ्याकडून, ज्या त्यांच्याकडून त्या सुरू झाल्या. अशा प्रकारचा हा थोडक्यात हे आहे. आणि इतकं ते टॉर्चर होतं एक सात आठ महिन्याचं. दोन हजार सोळामध्ये चौदा ऑगस्टला त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या दिल्या, मला आणि माझ्या आईला अतिशय अर्वाच्य भाषेतल्या शिव्या होत्या त्या. आणि त्यानंतर माझी अपेक्षा तेव्हाही एवढीच होती की तुम्ही चुकलाय आणि तुम्ही माफी मागा, दोन वाक्यात माफी मागा, मी चुकलो, परत असं करणार नाही. त्यांच्याकडून असं काही झालं नाही, उलट मला धमक्यांचे फोन सुरू झाले. आणि त्यामध्ये मी साधारण दोन हजार सोळा दो सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये मी त्यांच्यावरती एफ आय आर दाखल केली. त्या एफ I आरमध्ये त्यांना हायकोर्टाने जामीन नाकारला होता. आपल्या सातारा जिल्हा न्यायालयाने पण जामीन नाकारला. त्यानंतर ते दहा दिवस जेलमध्ये होता तो आणि त्यानंतर त्याला जामीन मिळाला. त्यानंतर बाहेर आल्यानंतर दोन महिन्यांनी जवळजवळ त्यांनी माझ्यावरती खोटी दोन कोटी खंडणीची केस केली होती. त्याचं आजपर्यंत काय झालं मला माहित नाही. जेव्हा केस केली तेव्हा पण मी एकटी लढले होते आणि आताही मी एकटीच लढते. मला कुणाच्याही मदतीची अपेक्षा नाही, कारण माझी बाजू खरी आहे, माझी बाजू सत्याची आहे. मला कुणाच्याही मदतीची अपेक्षा नाही. माझी मागणी ही एवढी एकच आहे की हा माणूस, हा नीच माणूस माझी, माझ्या कुटुंबाची बदनामी अजून किती वर्ष करणार आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी मी उपोषणाला बसतीये.